आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यावेळेस मात्र त्यांनी आपल्या जावयाच्या बाजूने भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
हे सत्य आहे, त्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यांनाही हे पटलेलं आहे की हे सगळं ट्रॅप केलेलं आहे, मुद्दामून केलेलं हे षडयंत्र आहे, हे सर्व महाराष्ट्रालाच पटलेलं आहे. त्यामुळे आता याच्यावर अधिक भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. चला,
या नव्या महापालिका निवडणुका येतात, तर नव्या Pranjal Khewalkar हे आपले जावई, त्यांना रेव्ह पार्टी प्रकरणामध्ये पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढची काय भूमिका असणार आहे सगळी आपली, कारण अद्याप त्यांचा जामीन होऊ शकलेला नाही.
नाही, जामिनासाठी अर्जच केलेला नाही, त्यामुळे जामीन होऊ शकलेला नाही हा प्रश्नच येत नाही. मुळामध्ये सर्व प्रकरण सगळं महाराष्ट्र पाहत आहे की रेव्ह पार्टी नव्हती वगैरे वगैरे सगळं कोर्टामध्ये आलेलं आहे आणि हे सगळं न्यायप्रविष्ट असल्यामुळे याबाबत मला अधिक भाष्य करणं आत्ता सोयीचं नाही आहे.
बरोबर. मग यामध्ये I D मोठा घोटाळा झाल्याचं सांगितलं जात आहे, तुम्ही त्याचा पाठपुरावा करतायत. नक्की हा प्रकार काय आहे, किती शाळांच्या बाबत आहे, किती कोटींचा हा घोटाळा?
जळगाव जिल्ह्यामध्ये छत्तीस शाळा अशा आहेत की त्या बोगस शालार्थ I D प्रकरणामध्ये अडकलेल्या आहे. मोजक्या शाळांची आता चौकशी शिक्षणाधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू आहे, या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे यामध्ये हा फार मोठा कोट्यावधी रुपयाचा घोटाळा आहे. मी दोनच शाळांची तपासणी या ठिकाणी केली आणि माहिती घेतली. या संदर्भात आमच्या मतदारसंघामधली एक अंतुर्लीची शाळा आहे आणि कुऱ्याची शाळा आहे. या कुऱ्याच्या शाळेमध्ये अठरा शिक्षक त्यांनी भरलेले आहे, अंतुर्लीला एकतीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरलेले आहे. आता प्रश्न असा आहे की ह्यांना शासनाच्या माध्यमातून कमी करण्यात आलं होतं, यांचे पगार बंद करण्यात आले होते. त्यानंतर ते हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टामध्ये नीट माहिती या ठिकाणी शिक्षण विभागाने न मांडल्यामुळे त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये पगार सुरू केले गेले. पगार सुरू केले तर त्यामध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे की त्या सर्व शिक्षकांनी पगार तर घेतलेच, परंतु दोन हजार बारापासून आत्तापर्यंत ॲरियर्स मागायला सुरुवात केली आणि एकेका शिक्षकाचे ॲरियर्स हे जवळपास दोन कोटी रुपयाचे आहे. आता एकतीस शिक्षक एका शाळेत आहे तर त्या ठिकाणी बासष्ट कोटी रुपयाचे ॲरियर्स द्यावे लागतील, परत पगार वेगळे. इकडच्या शाळेमध्ये, कुऱ्याच्या शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचारी वगैरे मिळून अठरा शिक्षक आहे, म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस कोटी यांना द्यावे लागतील. म्हणजे असं तर सर्व शाळांमध्ये त्यांनी मागणी सुरू केल्यामुळे जवळपास ही सर्व रक्कम जी आहे ते पाच सहाशे कोटी रुपयाची एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये होते आहे. परंतु सरकारने ज्या ठिकाणी नागपूरला एस I T स्थापन केली त्या ठिकाणी तातडीनं त्या ठिकाणी कारवाई सुरू केली. जळगाव जिल्ह्यामधले आणि उत्तर महाराष्ट्रामधली कारवाई ही संथगतीने सुरू आहे. या ठिकाणी तातडीनं ह्यांना रोख नाही लावला तर शासनाचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान होऊ शकतं. परंतु सरकारी अधिकारी आणि शाळेतले शिक्षक वगैरे संस्थाचालक यांनी संगनमताने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि या माध्यमातून शासनाच्या कोट्यावधी रुपयाची हानी होईल. म्हणून मी शिक्षणाधिकारी, नंतर सेक्रेटरी शिक्षण विभाग, नंतर मंत्री शिक्षण विभाग, नंतर डायरेक्टर शिक्षण विभाग, डेप्युटी डायरेक्टर शिक्षण विभाग यांना सर्वांना मी पत्रव्यवहार करून या ठिकाणी कल्पना दिलेली आहे आणि त्यांनी मला सांगितलं आहे की असं होऊ देणार नाही, पण तो अद्यापर्यंत कुठलीही कारवाई त्याच्या संदर्भामध्ये सुरू नाही.
भाऊ, काय सांगाल, काही शेतकऱ्यांनी आपल्यावरती आरोप केलेले आहेत की आपण त्यांना फसवणूक केली, साखर कारखाना टाकण्यात येईल आणि त्यांच्या जमिनी कमी किमतीत घेतल्याचा आरोप त्यांनी तुमच्यावरती केलेला आहे.
मुळामध्ये ही जी जमीन आहे ही तेवीस वर्षापूर्वी खाजगी रीतीने बाजारभावाने त्या कालखंडात जो बाजारभाव होता त्याप्रमाणे खरेदी केलेली आहे. ही काही कारखान्याच्या नावावर नाही आहे, ती व्यक्तिगत खरेदी केलेली आहे. आणि यामध्ये तेवीस वर्षानंतर दोन शेतकरी या ठिकाणी पुढे येतात आणि माझ्यावर आरोप करतात. म्हणजे हा जो बनाव आहे त्यांनी का त्या कालखंडामध्ये खरेदी केली, रजिस्ट्रारकडे आले, कुठला साखर कारखाना कुठला त्या कालखंडामध्ये साखर कारखाना विषय नव्हता. त्या ठिकाणी एक वायनरी म्हणजे काहीतरी काढण्याचा विचार त्या संदर्भामध्ये होता, पण साखर कारखानाच काढायचा असता तर ती जमीन साखर कारखान्याच्या नावे लागली असती. ती खाजगी जमीन आहे, खाजगी वाटाघाट येत आहे, त्यांनी त्या ठिकाणी येऊन खरेदी करून दिलेली आहे. त्यामुळे बळकवण्याचा आणि हडकवण्याचा प्रश्नच नाही. आणि बाकीच्या शेतकऱ्यांचं कुठलंही ऑब्जेक्शन नसताना तेवीस वर्षानंतर हे शेतकरी अचानक कसे काय उगवले?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.